नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
नमस्कार, आपण पाहतात Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. आपण आहोत आज मेहकर शहरामध्ये अशोक वाटिकेमध्ये. आपल्यासोबत काँग्रेसचे मेहकर विधानसभेचे नेते आहेत अनंतरावजी वानखेडे साहेब. विधानसभा सुरू होण्याच्या अगोदर आपण त्यांची मुलाखत घेतली होती. एक विधानसभेवर व्यवस्थित मार्गदर्शन केलं होतं त्यांनी आणि सिद्धार्थ खरात साहेब हेच आमदार होतील असे बाकीत सुद्धा त्यांनी त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितले होते व सिद्धार्थ खरात साहेब आमदार झालेले आहेत. खरात साहेब आमदार झाल्यानंतर मेहकर मतदारसंघात वेगवेगळे सत्कार, भेटीगाठी हे कार्यक्रम होत आहेत. काँग्रेसचे नेते मंडळी असो किंवा महाविकास आघाडीचे नेते मंडळी असो, सिद्धार्थ खरात साहेबांसोबत आतापर्यंत आहेत. बाकीच्या गोष्टी आपण अनंतराव वानखेडे साहेबांसोबतच बोलूया. भाऊ नमस्कार.
नमस्कार फंगाळ साहेब.
विधानसभेची निवडणूक झाली. मी मुलाखतीमध्ये सांगितलं होतं सर्व मतदारसंघाचा एक आढावा की या पंचवार्षिकमध्ये रायमुलकर साहेबाचा पराभव होईल आणि वस्तुस्थिती तशी घडली. याबद्दल काय सांगाल थोडक्यात?
नाही, आता 2025ची जी काही म्हणजे 2024ची जी विधानसभेची निवडणूक झाली, मेहकर विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची होती आणि महाविकास आघाडीच्या वतीने आमदार सिद्धार्थजी खरात यांचा विजय या ठिकाणी झाला आणि हा विजय खऱ्या अर्थानं सामान्य माणसांनी त्यांना मतदान केलं, सामान्य माणसांनी त्यांच्यावर विश्वास टाकला आणि जनसामान्य माणसाचा विजय आहे आणि सामान्य माणसाच्या त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, ज्या अपेक्षा गेल्या 15 वर्षामध्ये पूर्ण झाल्या नाहीत असं समाजमन किंवा समाजातले सामाजिक कार्यकर्ते म्हणतात, त्या दृष्टिकोनातून लोकांनी कल दिला आणि आमदार सिद्धार्थ खरात या ठिकाणी विजयी झाले.
विधानसभा सुरू होण्याच्या अगोदर म्हणजे तिकीट जाहीर होण्याच्या अगोदर काँग्रेसचे सर्व नेते मंडळी जिल्ह्यातली असो का मेहकर मतदारसंघातली असो, काँग्रेसला ही जागा सुटावी यासाठी एकजूट केली होती त्यांनी आणि ते अधिकारपणे आणि पक्षावर तिकीट मागायला पण पाहिजे. त्यावेळेस तुमचा उबाठाच्या उमेदवाराला किंवा बाहेरच्या उमेदवाराला विरोध होता आणि तिकीट जाहीर झाल्याच्या नंतर तुम्ही सर्व मिळून त्यांचं एकजुटीनं काम केलं, मग हा बदल कसा?
नाही नाही, महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये घडल्याच्या नंतर ही जागा शेवटपर्यंत काँग्रेस पक्षाला सुटावी म्हणून त्याकरता आमचे सर्वच नेते असतील, शामभाऊ उमाळकरांनी तर बुलढाणा जिल्ह्यात भाषण करताना सांगितलं की मेहकरची जागा कोणत्याही पद्धतीने आपण काँग्रेसला सोडू. मग आमच्याकडे 4 उमेदवार होते, आदरणीय घुंबे साहेब असतील, आदरणीय पाटोळेजी असतील, आदरणीय आमच्या ताई खंदारे ताई असतील आणि मी स्वतः, आम्ही चौघांनी एकत्रित प्रयत्न त्या ठिकाणी केले, परंतु आघाडीमध्ये काही गोष्टी मागं पुढे कराव्या लागतात, हे निर्णय वरिष्ठ पातळीवर होत असतात आणि ज्यावेळेस तुमची पक्षावरची निष्ठा असते त्यावेळेस पक्षाचे निर्णय तुम्हाला मान्य करावे लागतात. आणि वरती निर्णय झाला की ही जागा मेहकरची जागा ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या गटाला त्या ठिकाणी पक्षाला सोडण्यात आली आणि कोणाला तिकीट द्यायचं नाही द्यायचं हा त्यांचा अधिकार असतो त्या पक्षाचा. आणि त्या पक्षाच्या वरिष्ठांनी सिद्धार्थ खरात साहेब हे योग्य उमेदवार होऊन त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली. आमचा त्यांना कधी विरोध असण्याचा काही संबंध नव्हता किंवा त्यांना विरोध करण्याचं काही कारणही नव्हतं, कारण तो पक्ष पातळीवरचा त्यांचा निर्णय तिकीट कोणाला द्यायचं आणि आघाडीचा धर्म आम्ही पाळला.
सिद्धार्थ खरात साहेब आमदार झाल्याच्या नंतर त्यांचे सत्काराचे कार्यक्रम हर एक म्हणजे प्रत्येक गावामध्ये होत आहेत, व्हायलाच पाहिजेत. नवीन आमदार म्हणल्यावर होतच असतात ते. त्या कार्यक्रमात काँग्रेसची मंडळी असो, उबाठाची असो किंवा राष्ट्रवादीची असो, आहेतच. प्रत्येक गावात तुम्हाला प्रतिसाद कसा मिळत आहे, म्हणजे लोकांच्या अपेक्षा वगैरे किंवा तुम्ही जे निवडणुकीच्या दरम्यान लोकांना आश्वासनं दिली या संदर्भात कसा प्रतिसाद?
खरं म्हणजे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या निवडणुकीमध्ये दिसून येतो. हा विजय नुसता खरात साहेबाचा नसून सामान्य माणसाचा विजय झाला असं ग्रामीण भागामध्ये वातावरण या ठिकाणी दिसतं. जे जे काही सत्कार प्रत्येक खेड्यामध्ये होत आहेत, खरं म्हणजे ते सुमोटो सत्कार होत आहेत. त्यांना कोणी म्हणत नाही की सत्कार घ्या, त्या त्या गावची मंडळी येऊन ते सत्काराचं आयोजन त्या ठिकाणी करतात. एका एका दिवशी 4-4 5-5 गावामध्ये सत्कार त्या ठिकाणी होतात. 12-12 एक एक रात्रीचे त्या ठिकाणी आम्हाला वाजतात आणि हे लोक आम्हाला फोन करतात, पत्रिकेवर नाव टाकतात. मग ते आमचे सर्व नेते असतील, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, या सर्व लोकांना त्या ठिकाणी ते बोलवतात. त्या गावामध्ये चांगल्या प्रकारचे काही ठिकाणी बग्गीमध्ये सत्कार झाले, काही ठिकाणी घोड्यावरती मिरवणुका झाल्या, काही ठिकाणी वेगवेगळे बँड, काही ठिकाणी फटाके फोडून सत्कार झाले. वेगवेगळ्या प्रकारचा आनंद लोक त्या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला दिसतात, जो कधी गत काळामध्ये मेहकर विधानसभेमध्ये इतका सत्काराचा कार्यक्रम मी कधी 15-20 वर्षामध्ये पाहिला नाही. इतक्या प्रकार सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि लोकांमध्ये फार उत्साह आहे की नवीन आमदार या ठिकाणी आला, निश्चितच या भागाचा विकास जो गतकाळामध्ये MIDC या ठिकाणी डेव्हलप झाली नाही, लोणारला पर्यटन स्थळ म्हणून आपण म्हणतो पण फारसा विकास झाला नाही, मेहकर शहरामध्ये फारसा विकास झाला नाही, ग्रामीण भागामध्ये विकास झाला नाही, बस स्टँड त्या ठिकाणी तशाच त्याच पद्धतीने बऱ्याच दिवसाचं पडलेलं आहे. असे वेगवेगळे विषय या ठिकाणी आहेत आणि या विषयाला धरून लोकांनी खरात साहेबांवर विश्वास टाकला की हे मंत्रालयामध्ये काम करणारे एक अधिकारी होते, सचिव म्हणून त्यांनी काम पाहिलं, वेगवेगळ्या पद्धतीच्या फाईल त्यांनी त्या ठिकाणी विकासाच्या त्या ठिकाणी करताना धोरणात्मक निर्णय त्यांनी त्या ठिकाणी घेतले आणि यांच्यावर विश्वास टाकून मेहकर मतदारसंघाचा विकास करण्यासाठी लोकांनी त्यांना मतदान या ठिकाणी दिले.
माझा एक प्रश्न असा आहे तुम्ही काँग्रेसचे नेते आहेत. माझा प्रश्न महाविकास आघाडीकडे नाही किंवा सिद्धार्थ खरात साहेबावर नाही, एक सार्वजनिक प्रश्नाचं उत्तर असं आहे की सिद्धार्थ खरात साहेबांना जे काही ठिकाणी उद्घाटन किंवा भूमिपूजन केले, एक पेन टाकळीचा प्रश्न आहे, नंतर राजगडचा एक पाझर तलावाचा विषय आहे, हे रायमुलकर साहेबाच्या कार्यकाळात मंजूर झालेले आहेत. सिद्धार्थ खरात साहेब विजयी झाल्याच्या नंतर त्यांनी स्वतः अजून विधिमंडळातून म्हणा किंवा मंत्रालयातून म्हणा निधी आणला नाही. त्यांचा कार्यकाळ इथून पुढे निधी आणतील, ते इथून पुढचा विषय निधी आणतील, निधी आणला नाही. मग मागच्या जे आमदारांना कामं मंजूर केले त्या कामाचं तुम्ही भूमिपूजन करता आणि मग निवडणुकीदरम्यान सांगितलं होतं की रायमुलकर साहेबांना विकास केलाच नाही, हा गोंधळ कसा?
नाही, खरं म्हणजे आता आमदार निधीबद्दल मला फारसं काही नॉलेज नाहीये, मी काही कधी आमदार झालेलो नाही, पण मला जितकं काही अवगत आहे की हा जो काही निधी शासनाचा येत असतो हा निधी व्यक्तीला येत नाही, हा निधी त्या पदाला येतो, त्या प्रतिनिधीला येतो. जसं कुठलाही प्रतिनिधी जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रतिनिधीची मॉनिटरिंग त्या निधीवर असते, पण जेव्हा तो पराभूत होतो किंवा त्या जागेवर जातो तेव्हा येणारा जो लोकप्रतिनिधी असतो, म्हणजे लोकांनी निवडून दिलेला, त्यावर मॉनिटरिंग करण्याचं, लक्ष ठेवण्याचं काम खरं म्हणजे ज्या येणाऱ्या आमदाराचं असतं. अशा पद्धतीची माहिती माझ्याकडे आहे, परंतु मेहकर मतदारसंघामध्ये वेगळंच वातावरण दिसतं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.